राजसाहेब ठाकरे, मी कुठल्याही नेत्याची बाजू घेत नाही, पण राजसाहेब ठाकरेंची एक भूमिका आहे की महाराष्ट्रात मराठी बोललं गेलं पाहिजे, मराठी माणूस जगला पाहिजे. ही का भूमिका आहे? याच्या पाठीमागं काय माहितीये तुम्हाला? महाराजांचा ज्यावेळी जन्म झाला, 1630च्या अगोदर 1625ला या महाराष्ट्रात, या हिंद प्रांतात फक्त 4% मराठी बोलली जात होती. किती टक्के? फक्त 4%. महाराजांचा जन्म झाला, शहाजी राजांनी महाराजांना एक मुद्रा दिली, प्रतिप चंद्र लेखेव. ही पहिली मुद्रा आहे जी मराठीमध्ये अनुकरीत केलेली आहे. तुम्हाला माहितीये, महाराजांनी पहिला मराठी राजव्यवहार कोश स्थापन केला. का? कारण इथं मराठी बोलली जावी. 1680ला महाराजांचं निधन झालं. ज्यावेळी निधन झालं त्यावेळी या महाराष्ट्रात 70% मराठी बोलली जात होती. 4%चा आकडा 70% वरती नेण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलंय.